Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील मानोरी इथे 31 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास दोन गटामध्ये लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्यानं तुफान हाणामारी झाली आहे. या घटनेमध्ये एक तरुण गंभीर जखमी झालाय. त्याला अहिल्यानगर येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील मानोरी या ठिकाणी 31 जानेवारी रोजी दुपारी 2च्या दरम्यान एक अंत्यविधी होता. त्यावेळी दोन समाजामधील काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाला. अंत्यविधी झाल्यानंतर दोन गटामधील अनेक तरुण समोर आले. त्यावेळी एका गटानं अमजद मेहबूब शेख या तरुणाला लाथाबुक्क्याने आणि लाकडी दांड्यानं बेदम मारहाण केली आहे. यावेळी अमजद शेख या तरुणाच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे त्याला राहुरी येथील रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु गंभीर दुखापत झाल्यानं पुढील उपचारांसाठी त्याला अहिल्यानगर येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आहे. घटनेनंतर शेकडो जणांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यासाठी गर्दी केली होती. घटनेनंतर मानोरी गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.